हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर हा ब्लॉग पण मी 8:15ला स्टार्ट करत आहे. दिवसभर मला वेळ भेटला नाही, 4-4:30पर्यंत तर आपलं लाईव्ह चालू असतं. तर जे माझ्या चॅनलला नवीन असतील, त्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्यासोबत मला एक गोष्ट शेअर करायची होती की म्हणजे कसं आहे माहिती आहे का, काही काही लोक आहेत ना, काही गोष्टी खूप मनाला लावून घेतात. जसं की आयुष्यामधून कोणी आपल्याला धोका दिला, कोणी आपल्याला सोडून गेलं, कोणी आपल्यासोबत वाईट केलं, तर खूप लोक ते ना मनाला लावून घेतात की यांनी माझ्यासोबत असं केलं, तसं केलं. मित्रांनो, मी पण तशीच होते. आज माझ्या लग्नाला झाले आहेत 6 वर्ष, 6 वर्ष कंप्लीट होतील माझ्या लग्नाला. आणि तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे मी. 6 वर्षामध्ये मी खूप काही गोष्टी शिकलेली आहे आणि म्हणून मी एवढी स्ट्रॉंग झालेली आहे. जेव्हा पण तुम्ही मला लाईव्हमध्ये बघतात, ऑलवेज मी एकदम स्ट्रॉंगप्रमाणे वागते. माझ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी म्हणजे खूप छान अशा पद्धतीने तुम्हाला समजवायचा प्रयत्न करते. पण कसं आहे मित्रांनो, सांगू का की गोष्ट कंटिन्यू करते. दक्षचा बॉल हरवला होता आणि ते त्याला खाली घेऊन गेलेले होते. तो म्हटला, पप्पा मला आत्ताच्या आत्ता घेऊन चला, माझा बॉल हरवला म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे तुम्ही जा. ते आत्ता खालून आलेले आहेत. आत्ताच आम्ही जिमवरून, तुम्ही माझं बघू शकता मी पूर्ण घामाने ओली झालेली आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते मित्रांनो, मी कसं आहे माहिती आहे का, आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट व्यक्ती पण परमनंट नाही आणि कोणीही आपल्या आयुष्यामध्ये परमनंट नाही. फक्त तुम्ही ज्या व्यक्तीशी लग्न केलेलं आहे तो तुमच्यासोबत आपण जोपर्यंत म्हातारे होत नाही तोपर्यंत तो व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये परमनंट राहणार आहे. बाकी तुम्ही कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. आता तर खूप अफेअरची गोष्टी चालू आहेत, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, अरे परमनंट कोणीही नाही. येतात आयुष्यामध्ये लोक येणार आणि जाणार आहेत. आपण परमनंट शिक्का थोडी मारलेला आहे. लोक आपल्याला धोका पण देऊन जातील. काही लोक धोका दिलेल्या, जे लोक आपल्याला धोका देतात त्याच्यामधून पण काही गोष्टी शिकायच्या असतात मित्रांनो. तुम्हाला असं माहिती आहे का, काही काही लोक आपल्या फिलिंगसोबत एवढं खेळून जातात, एवढं खेळून जातात, आपण विचारसुद्धा करू शकत नाही की हा व्यक्ती असा निघेल म्हणून. एवढे लोक गेम खेळतात. आजकालचा हा कलियुग चालू झालेला आहे आणि लोकांना सगळ्यां कोणाच्या फिलिंगसोबत खेळतात. कोणी कोणी पोरी आहेत ते मुलाला एवढं येडं करून देतात, पार त्याच्या याच्यामध्ये फिरवून देतात, पार पैसे खाऊन जातात त्याचे, एवढा मिसयूज करतात मित्रांनो, कारण की हा कलियुग आहे. तर त्याच्यासाठी मूव ऑन करण्यासाठी तुम्हाला मी काही गोष्टी सांगणार आहे, ज्या गोष्टी माझ्यासोबत झालेल्या आहेत. त्याच्यामधून मी जे काही शिकलेली आहे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये मी तेच सांगणार आहे. पहिली गोष्ट, जो गेला तो कधी आपला होताच नाही. बरोबर मित्रांनो, जो आपल्या आयुष्यामधून व्यक्ती जातो, खूप काही फ्रेंड्स वगैरे असतात. मी हे प्रेमाचीच गोष्ट करत नाही, हे आपल्या आयुष्यामध्ये रुटीन लाईफमध्ये आपल्यासोबत ज्या गोष्टी घडत असतात त्याच्याविषयी मी तुमच्यासोबत चर्चा करते की समजा एखाद्याला मित्र धोका देऊन देतो, एखाद्याला एखादा बाजूवाला धोका देऊन देतो, एखाद्याला त्याची गर्लफ्रेंड धोका देऊन देते, एखाद्याला नवरासुद्धा धोका देऊन देतो. तर तुम्हाला एक गोष्ट मी सांगते मित्रांनो, जो आपल्या आयुष्यामधून जातो ना तो आपला कधी नसतोच. आणि आपल्या आयुष्यामधून जो व्यक्ती जाणार आहे त्याच्यामागे काही ना काही असे कारणं असतात, त्याच्यासाठीच तो व्यक्ती आपल्या आयुष्यामधून गेलेला असतो. तर जाणाऱ्याकडे लक्ष द्यायचं नाही, गेला तर स्वाहे नमः, जा तुझ्यासारखे 10 मला भेटतील, असं विचार करून तुम्ही पॉझिटिव्ह जर विचार केला लाईफमध्ये राहायचा तर तुम्ही पॉझिटिव्हच राहणार. आणि थिंकिंग ही ऑलवेज पॉझिटिव्ह ठेवा, कारण पॉझिटिव्ह तुम्ही जेवढा विचार करणार तेवढं तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह होईल. रडत बसणार त्याचं काही सॉल्युशन नाही. पॉझिटिव्ह थिंकिंग करा, पॉझिटिव्ह विचार करा आणि त्याच्यामुळे तुमची लाईफमध्ये तुम्ही सक्सेस व्हाल. आणि कसं आहे मित्रांनो माहिती का, बघा मित्रांनो, आज जेवणात आहे मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि ही आहे दुधी भोपळ्याची भाजी, ज्याच्यात मी चण्याची डाळ टाकलेली आहे आणि काळ्या मसाल्यात केलेली आहे, म्हणजे कांदा वगैरे भाजून मी ही भाजी केलेली आहे. तुम्हाला जर याची रेसिपी माझ्याकडून पाहिजे नसेल मी कसं बनवते तर नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी मी लवकरच अपलोड करेल, ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे यूट्यूबला दुधी भोपळ्याची भाजीची रेसिपी. मी अशी बनवा भाजी मित्रांनो, सगळेजण खूप आवडून खातात आणि मला पण ही अशी काळ्या मसाल्याची दुधी भोपळ्याची भाजी आहे ना खूप आवडते मित्रांनो. इथं मस्त गरमागरम भाकरी आहेत, तर आता मी जेवायला बसते. चला मित्रांनो, मी जेवायला बसणार आहे. आणि दक्ष बघा, दक्ष दाखवते तुम्हाला मित्रांनो. हॅलो कर, हॅलो, कशा आहात मित्रांनो?
हॅलो, कसे आहात?
चला जेवण करायला या. हा हे बघा कोणतं कार्टून बघत आहे इथं. आणि इथं मस्त मी ताट रेडी करून आणलेला आहे, पाण्याचा ग्लास. आणि दक्ष बोल ना, काय बोलायचं आहे का तुला? वगैरे टीव्ही वगैरे काही नसतं, त्याचे पप्पा आले का मग मी त्याला फोन टीव्ही वगैरे. हे बघा किती आगाऊ आहे, हे बघा इथं लागलेलं आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, दाखव, हे बघा, हे अरे हे नवीन लागलं का अजून?
इथे लागलं, फक्त इथे लागले. हे बघा मित्रांनो,
हे बघा कसला आगाऊ आहे मित्रांनो, पाहिलं का?
रक्त निघते नुसतं, रक्त निघते पर होत नाही बघितल्यामुळे.
बघा मित्रांनो, हे बघा इथं त्याचाही ना एवढ्या काड्या करतो ना मित्रांनो, एवढ्या काड्या करतो, नुसता आगाऊ आहे. 5 मिनटं जरी त्याला खाली सोडलं ना मित्रांनो, एवढा तो लागून येतो ना, काय करणार आहे खरंच मला काही समजत नाही या पोराचं. बघा मित्रांनो, आता इथं बघा, दाखव रे कसलं रक्त निघतंय, पाहिलं का मित्रांनो? ऐकतच नाही. आता लागलं का रे हे? हे नवीन लागलंय वाटतं, तू सांगितलं नाही का मला?
नवीन नवीन नाही ते, नवीन नाहीये, रक्तच आहे, रक्तच आहे ते
मग मग रक्त. मग तू एवढा स्ट्रॉंग आहे, सांगत पण नाही मग मला लागलं म्हणून काय? हा का रे, सांगत का नाही तुम्हाला?
सांगतो ना
केव्हा केव्हा सांगितलं? एवढं लागून गेलं, तू बोलला पण नाही मला. बघा मित्रांनो, आता मी पाहिलं तेव्हा मला कळलं त्याला पायाला लागलंय म्हणून. बघा असा करतो, माझा एवढ्या जीवाला हे होतं ना मित्रांनो, त्याला लागलं का बघा इतक्या पायाला त्याने ना खरंच. अरे बापरे, सांगितलं नाही रे, मी तुला तेल वगैरे लावून दिलं असतं ना बाळा.
तेल मग तू लावून द्यायचं तेल. माणसाच्या दुकानात का आणलं नाही? पप्पाने सांगितलं होतं तेल, तेल आणा, तर आणलं का बरं नाही तेल?
तेल आहे ना घरात. तू मला आत्ता दाखवतो हे लागलेलं, मग ते कसं व्हायचं सांग बरं. बघा मित्रांनो, त्याच्या पायाला बघा किती डाग पडलेले आहेत. कोणाकोणाची मुलं असे करतात नक्की कमेंट करून सांगा. बघा इथं जेवणाचं ताट आहे, असं बघून जेवायची पण इच्छा होत नाही. काय करणार आहे या पोराचं खरं यार. मित्रांनो किती लक्ष द्यायचं दिवसभर, 5 मिनटं जरी खाली गेला ना तो लगेच त्याला लागतं, नुसता पळतो नुसता पळतो, ऐकतच नाही. बघा बरं जीव बळला माझा बघून. ठीक आहे चला जाऊ द्या. एक नंबर झाली मित्रांनो. जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे नसेल मला नक्की कमेंट करा. खरंच मित्रांनो जे पण दुधी भोपळ्याची भाजी खातच नसतील ना ते सुद्धा खायला लागून जातील, एवढी भारी भाजी झाली. या जेवायला.
मला पाणी.
इतकी छान भाजी झालेली आहे. पर्सनली मला तर दुधी भोपळ्याची भाजी मी कधीच खाल्ली नाही, पण लग्नानंतर जेव्हा मी माझ्या हाताची करायला लागली ना एक नंबर भाजी झाली आहे. जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे नसेल मला खरंच नक्की कमेंट करा, तुमच्यासाठी स्पेशल ही रेसिपी बनवेल आणि ब्लॉग अपलोड करेल. खरंच मित्रांनो भाजी दुधी भोपळ्याची भाजी आणि भाकरी गरमागरम, वा क्या मजा आहे. मला बघून कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटतं सांगा की कमेंट करून. हे बघा मित्रांनो, मी लाईफमध्ये सिरियस नाही राहू शकत. मी घरात पण अशीच असते, लाईव्हमध्ये पण अशीच बडबड करते. I am not serious person, I am a Dhinchak Dhinchak. या मग जेवण करायला. चला मग करते जेवण आता. ओके चला जाऊ दे मित्रांनो, जेवण करते आत्ता मी आणि लेट पण झालेला आहे, 9-10 झालेले आहेत, लाईव्हचा पण टाईम झालेला आहे, लोक माझी वाट बघत असतील. जेवण ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील मित्रांनो, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा आणि खूप साऱ्या कमेंट करा, सगळ्यांचा रिप्लाय मी देईल. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye bye, good night, bye, see you tomorrow, bye.